सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नाट्यमय घडामोडी घडत आहे, ज्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची भूमिका आणि भाजपच्या दीर्घकालीन रणनीतीवर प्रकाश टाकतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेसोबत केलेली युती आणि दुसरीकडे devendra Fadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना दिलेल्या युतीची ऑफर यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. भाजप शिंदे यांना स्वतंत्रपणे निवडणूक लढण्यासाठी प्रोत्साहन देत असल्याची चर्चा आहे. यामागे नेमकी कारण काय, याचा सखोल विचार करणे महत्त्वाचं आहे. एकनाथ शिंदे यांनी आनंदराज आंबेडकरांच्या रिपब्लिकन सेनेसोबत केलेली युती ही एक महत्त्वपूर्ण चाल मानली जात आहे. यामागे उद्धव ठाकरे यांनी 2025-23मध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीसोबत केलेले शिवशक्ती भीमशक्ती युतीचा प्रभाव दिसून येतो. शिंदे यांची ही खेळी दलित मतांना आकर्षित करून आपली राजकीय ताकद वाढवण्याचा प्रयत्न आहे. त्याचवेळी devendra Fadnavis यांनी विधान परिषद उद्धव ठाकरे यांना भविष्यातील युतीची हलकी-फुलकी ऑफर दिल्याने राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. या दोन्ही घटनेमुळे शिंदे महायुतीतून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी बाहेर पडून स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची तयारी करत असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. शिंदे यांच्या काही मंत्र्यांना सध्या काही अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यांनी नुकतीच दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतल्याने या अडकळण्याने आणखी बळ मिळेल का, असा प्रश्न उभा राहतो. यामुळे आगामी निवडणुकीमध्ये शिंदे गट नेमकी काय भूमिका घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपचे मुंबई महानगरपालिकेवर पूर्णपणे वर्चस्व मिळवण्याचे दीर्घकालीन उद्दिष्ट आहे. मुंबई हे महाराष्ट्राच्या राजकारणाचे केंद्रबिंदू असून त्यावर नियंत्रण मिळवणे हे कोणत्याही पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. गेल्या काही वर्षात शिवसेनेने मुंबई महानगरपालिकेवर आपले एकछत्री वर्चस्व राखले होते. आता शिंदे गट त्यांच्यासोबत असला तरी भाजपला जागावाटपावरून कोणताही वाद नको आहे. शिंदे यांनी यापूर्वीही आपल्या पसंतीच्या जागावर तडजोड केली नाही. याचं उदाहरण म्हणजे त्यांनी भाजपच्या दाव्याविरुद्ध ठाणे लोकसभा जागा मिळवली आणि आपल्या मुलाचा कल्याण डोंबिवलीतून विजय सुनिश्चित केला. भाजपला ही माहिती आहे की शिंदे यांच्यासोबत युती राहिल्यास मुंबईतील अनेक महत्त्वाच्या जागा त्यांना तडजोड करावी लागेल. त्यामुळे शिंदे यांना स्वतंत्रपणे लढण्यास प्रोत्साहन देऊन भाजपला जागा वाटपावरून होणारे वाद टाळता येतील आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे मते विभागून मुंबईवर आपला झेंडा फडकवता येईल असं भाजपला वाटते. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद राखल्यामुळे त्यांची सौदेबाजीची ताकद वाढली आहे. त्याचबरोबर हे भाजपने ओळखले आहे. म्हणजेच मुंबईच्या राजकारणात भाजपला कोणतीही तडजोड करायची नाही. केवळ मुंबईच नाही तर ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, वसई, विरार, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर यासारख्या महानगरपालिकेवरही भाजप आपले वर्चस्व प्रस्थापित करू इच्छितो. ही अनेक दशकांपासून शिवसेनेचे आता शिंदे गटाची मजबूत केंद्र राहिले आहेत. ठाणे हे एकनाथ शिंदे यांचे बालेकिल्ले असले तरी भाजप ठाण्यात आपला प्रभाव पुन्हा मिळवण्यासाठी सक्रियपणे काम करत आहे. स्थानिक आमदार संजय केळकर यांच्यासारख्या नेत्यांनी बळ देऊन आणि गणेश नाईक यांना सक्षम करून भाजप ठाण्यात आपली ताकद वाढवत आहे. भाजपचे सर्वात मोठे आणि दीर्घकालीन उद्दिष्ट म्हणजे 2029पर्यंत महाराष्ट्रात स्वतंत्रपणे सत्तेचं येणं. त्यांना कुठलाही मित्रपक्षावर अवलंबून राहायचं नाही आहे. यासाठी त्यांना विविध राजकीय समीकरणाचा अभ्यास करायचा आहे. यामागील पोटनिवडणुका, उदाहरणार्थ 2021मध्ये नांदेडमधील देगलूर आणि 2022मध्ये कोल्हापूर उत्तर दर्शवतात की जेव्हा शिवसेने त्यांच्याशी युतीमध्ये नव्हती तेव्हा भाजपला काही प्रमाणात नुकसान झाले होते. यातून भाजपने शिकले आहे की त्यांना स्वतःची ताकद वाढवणं किती महत्त्वाचं आहे. आगामी महानगरपालिकेत निवडणुका भाजपसोबत एक महत्त्वाची ड्रेस रिहर्सल मानल्या जातात. या निवडणुकीमध्ये शिंदे गट स्वतंत्रपणे लढल्यास भाजपला महाराष्ट्रातील विविध विविध क्षेत्रामध्ये आपली नेमकी ताकद आणि कमकुवतपणा तपासता येईल. हा प्रयोग भाजपला 2029च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठी शिंदे यांच्या शिवसेनेची गरज आहे की नाही हे ठरवण्यास मदत करेल. दिल्लीतून संदेश असाच असू शकतो की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढा आणि नंतर राज्याच्या सत्तेसाठी युतीचा विचार करा. तर मित्रहो, या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.